अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी ऑनलाईन तक्रार निवारण प्रणाली सुरू. निवृत्त वेतन वाहिनी पोर्टलवर 1 नोव्हेंबरपासून सुविधा उपलब्ध. शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णयसुद्धा आपण समोर पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 31 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालय आणि अधिदान व लेखा कार्यालय मुंबई यांच्यामार्फत निवृत्तीवेतन व कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारकासाठी मोठा निर्णय घेतला आहे. शासनाने ऑनलाईन निवृत्तीवेतन तक्रार निवारण module pension grievance redressal module ही सुविधा निवृत्तीवेतन वाहिनी pensionmahakosh.government.in ह्या प्रणालीमध्ये 1 नोव्हेंबर 2025पासून सुरू करण्यास मंजुरी दिली आहे. तक्रार निवारणासाठी डिजिटल प्रणालीचा वापर. राज्यातील हजारो निवृत्तीवेतनधारक व कुटुंब निवृत्तीवेतनधारक निवृत्तीवेतन संदर्भातील विविध तक्रारीसाठी आतापर्यंत प्रत्यक्ष जिल्हा कोषागार कार्यालयात किंवा अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे जाऊन अर्ज सादर करता होते. यामुळे वेळ, खर्च आणि त्रास वाढत होता. आता शासनाने ही प्रक्रिया पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून दिली आहे. यामुळे घरबसल्या तक्रार दाखल व तिच्या निवारणाची प्रगती पाहता येणार आहे. तक्रार कशी दाखल करावी? HTT प्रमाण pensionmahakosh.government.in log in. निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनी या संकेतस्थळावर लॉग इन करून तक्रार नोंदवावी. तक्रार नोंदवण्याची संपूर्ण प्रक्रिया आणि आवश्यक. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. मार्गदर्शन user manual pension grievance redressal module ह्या स्वरूपात त्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अंमलबजावणीची जबाबदारी अधिदान लेखा कार्यालय मुंबई तसेच सर्व जिल्हा कोषागार अधिकारी यांच्याकडून या मॉड्यूलचे तांत्रिक व प्रशासकीय अंमलबजावणी होणार आहे. सर्व जिल्हा कोषागार कार्यालयांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक प्रशिक्षण व तांत्रिक मार्गदर्शन देण्याची जबाबदारी संचालनालय लेखा व कोषागारे मुंबई यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. प्रणालीचे पर्यवेक्षण व संनियंत्रण प्रादेशिक संचालक लेखा व कोषागारे करतील. व्यापक जनजागृती. जिल्हा कोषागार अधिकारी आणि अधिदान लेखा अधिकारी मुंबई यांना ह्या नवीन ऑनलाईन प्रणालीबाबत विस्तृत प्रसार प्रसिद्धी देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच निवृत्तीवेतनधारकांच्या संघटनांनी ह्या सुविधेबाबत अवगत करण्यात येणार आहे. प्रणालीची देखभाल व विकास. निवृत्तीवेतन वाहिनी प्रणालीचे वेळोवेळी आवश्यक अपडेट्स, पायाभूत सुविधा आणि देखभाल यासाठी संचालक लेखा कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी अधिकृत जबाबदारी देण्यात आली आहे.
शासन निर्णयाची माहिती. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या 2025 77 वर्षा 29 ऑक्टोबर 2025 मादा मार्ग मंत्रालय, मुंबई यांनी जारी करण्यात आला आहे. सदर डिजिटल स्वाक्षरी करण्यात आला असून संकेतांक क्रमांक 2025502915096305 देण्यात आला आहे. हा शासन निर्णय www.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध असून राज्यातील सर्व निवृत्ती वेतनधारकांना ऑनलाईन तक्रार दाखल करण्याची सुविधा निवृत्त वेतन वाहिनी पोर्टलवर 1 नोव्हेंबरपासून सुरू सेवा सुरू. पूर्ण प्रक्रिया संगणकीकृत व पारदर्शक. घरबसल्या तक्रार दाखल आणि प्रगती तपासणीची सुविधा. तांत्रिक प्रशिक्षण आणि नियंत्रणासाठी वित्त विभागाची जबाबदारी निश्चित. ही योजना अंमलात आल्यानंतर महाराष्ट्रातील लाखो निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या समस्याचे निवारण करण्यासाठी सुविधाजनक, पारदर्शक आणि डिजिटल माध्यम उपलब्ध होणार आहे. शासन निर्णय पाहूया. कर्मचाऱ्यांसाठी तक्रार निवारणासाठी आता 29/10/2025चा शासन निर्णय. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. अत्यंत महत्त्वाचं चॅनल, जीआर व परिपत्रक यांचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल, लगेच सबस्क्राईब करा. हे शासन निर्णय Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.